नमस्कार मित्रांनो, kharhaybhawaमध्ये आपलं तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण चर्चा चर्चा करणार आहोत मरो मनोज जरांगे पाटील यांच्या मराठा आरक्षण आंदोलनाची ताजामनी घडामोड, चलो मुंबई मोर्चा, प्रशासन प्र प्रतिक्रिया, न्यायालयीन निर्णय आणि तीव्र चर्चा. चला थेट सुरू करूया. मनोज जरांगे पाटील हे बीड जिल्ह्यातील माटोरी गावचे सामाजिक कार्य कार्यकर्ते आहेत. मराठा आरक्षणासाठी पंधरा वर्षापासून लढा देत आहेत. त्यांनी शिवबा संघटना स्थापन केली, ज्यातून आंदोलनाची व्यवस्था केली जाते. दोन हजार तेवीसमध्ये आंतरवाली सराटी गावात उपोषणाचा शेकडो दिवसाचा सामना, लक्ष सरकार लाचार केला. चलो मुंबई. सध्या त्यांनी एक आठ एक मुंबईकडे मोर्चा मिळवलाय. आता त्यांनी चलो मुंबई मोर्चाची घोषणा केली. जनतेसमोर आरक्षणाची मागणी आणखी प्रभावी माध्यमातून मांडण्यासाठी त्यांनी हे चलो मुंबई हा मोर्चा काढला. त्यांची मागणी अशी आहे की मराठा समाजाला ओबीसी अंतर्गत कुणबी प्रमाणपत्राद्वारे दहा टक्के आरक्षण देण्यात यावे. आंदोलन सत्तावीस ऑगस्टपासून सुरू करण्यात आलेले आहे. मुंबईकडे मोर्चा जात आहे. एकोणतीस तारखेला आझाद मैदानात उपोषणाला सुरुवात होईल. यावर प्रशासन आणि उच्च न्यायालयाची भूमिका आलेली आहे. मुंबई पोलिसांनी आझाद मैदानात आंदोलनासाठी एक दिवसाची परवानगी दिली, परंतु खूप अटी शर्ती लादल्या. जंतू नियंत्रण, वाहन मर्यादा, वेळ, गर्दी नियंत्रण. म्हणजे त्या मैदानावर फक्त ते फक्त पाच हजार मा व्यक्तींना येण्याची परवानगी आहे. बॉम्बे उच्च न्यायालयाने आंदोलना अगोदर परवानगी घेतली नाही हा निषेध केला. ठरवले की शांतता आणि सार्वजनिक व्यवस्था याचा मागे नियमाचं पालन अनिवार्य आहे. खारघर सा सारखे पर्यायी ठिकाण सुचवले. सरकारने ढाकलेतून सल्लागार पाठवून आंदोलन मागे घेण्याचा आग्रह केला. याच्या मागे कारण आहे गणू मुंबई हा गणू गणेश उत्सवासाठी खूप मोठी नगरी मानली जाते. त्यामुळे सरकारला पण चिंता आहे की या एवढ्या मोठ्या गर्दीमध्ये चेंगराचेंगरी होऊन कोणाचे प्राण न जावं, कोणाची जीवितहानी न हो. यावर मनोज जरांगे पाटील यांनी म्हणले की त्यांना एक दिवसाची परवानगी मिळाल्यानंतर त्यांनी सांगितले की मी कायद्याचं पालन करेल, पण आंदोलन बेमुदत चालू राहील. उपोषण शांततामय आणि कायदेशीर स्वरूपात असल्याचं निश्चित केलं. सरकार घाबरलं आहे, काही लोकांची भुभू सुरू झाली आहे, पण जनतेचा पाठिंबा आहे. ठाकरे गटाचे खासदार संजय जाधव यांनी सार्वजनिक पाठिंबा दर्शवला मनोज जरांगे यांच्या आंदोलनाला. मोर्चा आणि मोर्चा आणि सामाजिक प्रतिसाद. मोर्चावर लोकांनी फुलांचा वर्षाव केला. जेसीबी आणि दोनशे किलोचा हार याच्या स्वरूपात समर्थन दिले. प्रत्येक थांब्यावर उत्साह, उपोषण, मोर्चा, गणू गणेशोत्सव या प्रशासन याच्यामुळे गोंधळ गोंधळले आहे. सुरक्षा उपायांचे नियोजन, व्यापक नियंत्रणाची गरज. विरोधक आणि समाज हे काय म्हणले बघू. ओबीसी कार्यकर्त्यांनी कोटीबद्ध प्रमाणपत्राचा गैरवापराचा आरोप केला. कुणबी प्रमाणपत्राच्या स्वरूपात. मराठा लोकांचा ओबीसी आरक्षणात प्रवेश धोका आहे. आगामी नगरपालिका निवडणुकामध्ये या संघर्षाचा ओबीसी आणि मराठा समाजातील टकरावाची शक्यता आणि खूप मोठा राजकीय परिणाम आपल्याला दिसू शकतो. पुढे काय होणार? कायद्या न्यायालयीन निकालाची वाट. उच्च न्यायालयावर पुढील सुनावणी नऊ सप्टेंबर रोजी आहे. सरकारकडून समावेशनात्मक संवाद शक्यता, पण जरांगे ठाम आहेत की आरक्षण मिळेपर्यंत आंदोलन चालू राहील. हे आंदोलन जनतेच्या मनात जागा निर्माण करणार का? सरकारला दबाव येऊन राजकीय बदल घडवेल का? सारे यावर अवलंबून आहे. मित्रांनो, मनोज जरांगे यांनी मराठा आरक्षण लढ्याला पुन्हा एकदा धाडसी पाऊल उचलले. शेवटपर्यंत शांतता आणि डेमोक्रेसीचे पालन करत संघर्ष चालवण्याचा ठाम निर्णय घेतला आहे. आता काळ आणि राजकीय निर्णय याच्यावर त्यांचे भविष्य ठरेल. तुम्हाला काय वाटतं, सरकार संरक्षणासाठी तात्काळ निर्णय घ्यायला हवा का? आरक्षण फार स्वतंत्र विषय आहे का? तुमचे विचार खाली कमेंटमध्ये नक्की लिहा. व्हिडिओ आवडला तर Like करा, Share करा आणि kharhaybhawa या यूट्यूब चॅनल Subscribe करा. धन्यवाद मित्रांनो.